मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब जयंती सोहळा. करमाळा रोड या ठिकाणी असणारं हे छत्रपती शिवाजी राजे स्मारक, या स्मारकाजवळ जिजाऊ आऊसाहेब यांचे जयंती सोहळा काही वेळातच या ठिकाणी सुरू. अतिथी मान्यवरांचं आगमन काही वेळातच होते. काही अतिथी मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीत हा जिजाऊ जयंती सोहळा सुरू होतोय. नमस्ते सर. हो मालिक सर, लाईव्ह आहे, थोडं बोला जरा. काय आपल्यासोबत महाडिक सर आहेत. सर, आज जिजाऊ जयंती साजरी केली जाते.
मासाहेब जिजाऊंची जयंती दर सालाबादप्रमाणे यावर्षी टेंभुर्णी या ठिकाणी साजरी होते. स्वराज्याच्या संकल्पिका मासाहेब जिजाऊ यांनी एक शिवाजीच घडवले असं नाही, तर अख्ख्या महाराष्ट्राला एक प्रेरणा देण्याचं काम मासाहेब जिजाऊंनी केलं. स्वराज्य निर्माण करण्याचं काम मासाहेब जिजाऊंनी इतकी महाराष्ट्रावर संकटे आले असताना त्यांनी धाडसानं केलं. विदर्भाची कन्या, सह्याद्रीची सून एवढंच नाही नातं, तर जिजाबाईंनी अत्यंत खडतर असं वातावरण असतानासुद्धा या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली आणि त्यांचा विवाह शहाजी महाराज यांच्याबरोबर झाला. शहाजी महाराजांना बरोबर घेऊन त्यांनी शिवाजी महाराज घडवले आणि स्वराज्यावर आलेली मोठी मोठी संकटं दूर करून माँसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यावर सिद्धीच्या वेड्यामध्ये अडकले असताना सुद्धा स्वतः हातामध्ये तलवार घेऊन स्वराज्य चालवण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना सुटकेतून सोडवण्याचं काम त्यांनी केलं. आग्र्याच्या दरबारामध्ये शिवाजी महाराजांना कैद केलं होतं. त्या संकटाला तोंड देऊन माँसाहेब जिजाऊंनी स्वराज्य निर्माण करण्याचं काम, स्वराज्याची घडी बसवण्याचं काम सर्व समाजातल्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन, सर्व मावळ्यांना घेऊन माँसाहेब जिजाऊंनी हे स्वराज्याचं काम केलं. आणि त्यांनी शिवबाला एक संदेश दिला की शिवबा, तळागाळातल्या सर्व जाती धर्माच्या बहुजनांच्या मुलांना घेऊन, मावळ्यांना घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं तर स्वराज्याचा झेंडा अटकेपार लावल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि म्हणून जिजाऊंची प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या बहुजनांच्या मुलांनी, मावळ्यांनी स्वराज्याचा ध्वज अटकेपार फडकवला. एवढं मी या ठिकाणी बोलतो.
सर, अटकेपार झेंडा फडकवला म्हणजे नेमकं अजून तर काय नाही, अटकेपार झेंडा म्हणजे यांचं विश्लेषण काय आणि कुठं
अटक म्हणजे पाकिस्तानमध्ये ते अटक नावाचं गाव आहे. मराठ्यांनी काहून या ठिकाणी जाऊन पानिपतावर तर मराठे गेलते, सर्वस्व सर्वांना माहीत आहे. 14 जानेवारी 1761ला मराठ्यांनी पानिपतवर ध्वज फडकवलं हे सर्वांना माहीत आहे. त्याच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी पाकिस्तानमध्ये 5 किल्ले बांधलेले आहेत. 361 किल्ले एकूण शिवाजी महाराजांनी बांधले. त्यापैकी 5 किल्ले पाकिस्तानमध्ये आज आहेत. आणि पाकिस्तानमध्ये जे आज अटक गाव आहे त्या अटक गावावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी, त्यांच्या पुढच्या पिढीतल्या लोकांनी अटकेपार झेंडा लावण्याचं काम केलं आहे आणि ते गाव आज अटक पाकिस्तानमध्ये आहे.
साधारण आता जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना एकत्र केलं, पण आता तसे मावळे जे आहेत ते विचाराचे मावळे एकत्र येत नाहीत, असं महाराज या संदर्भात आपण काय बोलू शकाल?
खरं तर शिवाजी महाराजांचं राज्य असं होतं, स्वराज्य असं होतं, 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. महाराजांच्या सैन्यामध्ये जातीभेद नव्हता. 18 पगड जातीची माणसं होती. मार, मांग, चांभार, कुंभार, तेली, माळी, साळी, नावी, कोळी या सर्व जाती धर्मांची लोक महाराजांना जीवाला जीव देणारी माणसं होती. आणि त्या काळी स्वार्थ असा नव्हता. शिवाजी काशीद नावाचे मावळे स्वराज्यासाठी पन्हाळा किल्ल्यावर बलिदान देऊन गेले. सिद्धी जोहर असतील, सिद्धी इब्राहिम असतील, अशा अनेक संकटाला तोंड देणारी मावळं आपल्या महाराजांच्या सैन्यामध्ये होती. माझा राजा जगला पाहिजे ही भावना त्या काळामध्ये होती. आज मी जगलो पाहिजे, समाज मेला तरी चालेल अशी भावना आलेली आहे. परंतु आज आम्हाला एक अभिमानानं सांगा वाटतं की मी महाराजांच्या पुतळ्यापुढे उभा आहे.
की मनोजदादा जरांगे पाटलांनी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून एक समाजाला प्रगतीपथावर नेण्याचं काम केलं आहे. हे सुद्धा एक शिवाजी महाराजांचं थोडक्यात मला उदाहरण सांगता येईल.
आता जर पाहिलं तर खरं जिजाऊचे जे आहे ते प्रेरणा महाराष्ट्रमाता आऊसाहेबांची प्रेरणा खरं तर घेण्यासारखीच आहे. त्यांनी असा घडवला की ज्यांनी महाराष्ट्र घडवला असे छत्रपती शिवाजीराजे. मग आता ज्या महिला आहेत त्या महिला जिजाऊ आऊसाहेबांच्या प्रेरणा घेऊनच का चालत नाहीत? कारण इंस्टाग्राम फेसबुकवरतीच महिला या ठिकाणी बघायला मिळतात, त्यांना पण कुठेतरी मार्गदर्शन झालं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
खरं तर मला असं वाटतं की शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन महिलांनी धाडसानं पुढे यावं, बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन महिलांनी पुढे यावं. हे जे आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, राजे उमाजी नाईक असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांची प्रेरणा घेऊन जर खऱ्या अर्थानं महिलांनी पुरुषांनी जिजाऊंच्या लेकीनी सावित्रीच्या लेकीनी जर पुढं आलं तर खऱ्या अर्थानं समाजामध्ये हे जे महिलांच्यावरती अत्याचार अन्याय चालले हे बंद झाल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त त्यांनी महापुरुषांची प्रेरणा घेतली पाहिजे.
तर महिलांना एक काय प्रेरणा असेल? आज तर महिलांची संख्या अगण्य आहे, या ठिकाणी एकही महिला या जिजाऊ आऊसाहेब जयंती दिसत नाहीये. काय संदेश असेल आपल्या माध्यमातून?
महिलांना असं वाटतं की महिलांनी आणखीन घराबाहेर पडू नये, पण मला असं वाटतं की महिला बैठकीला जायला मात्र, सत्संगाला जायला मात्र, मंदिरामध्ये जायला मात्र महिला सगळ्यात पुढे असतात. मात्र सगळ्यांची जी माता आहे, मासाहेब रमाव असतील, मासाहेब जिजाऊ असतील, मासाहेब सावित्री माता असतील, यांची प्रेरणा घेऊन जर महिलांनी घराबाहेर पडलं तर त्यांना कुठल्याही संकटाला तोंड द्यायला काही काळजी वाटणार नाही. म्हणून महिलांनी अशा कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं पुढे झालं पाहिजे.
खरं तर विचाराची क्रांती कुठं तर कमी होताना दिसते. विचाराची क्रांती हे आज किंवा विचाराची ज्योत हे तेवत राहिली पाहिजे. या संदर्भात तरुणांना काय आव्हान असेल?
खऱ्या अर्थानं विचार आज थोडेसे कमकुवत झालेले आहेत. हे समाजामध्ये बुवाबाजी, भोंदू बाबा, सत्संग, बैठका यांच्या माध्यमातून महिलांच्या डोक्यावर थोडासा मला वाटतं वेगळा काहीतरी परिणाम झालेला आहे. तर त्या महिलांनी जिजाऊंच्या विचारांची, सावित्रीबाईंच्या विचारांची प्रेरणा घेऊन, माता रमाईंच्या विचारांची प्रेरणा घेऊन, बाबासाहेबांचे विचार, अण्णाभाऊ साठेंचे विचार हे जर समाजामध्ये पेरले, त्यांनी स्वतः घेतले, तर मला वाटत नाही की महिलांना कुठल्या अडचणी येईल.
येणार. त्यामुळे शिका आणि शिकला तरच आपण टिकणार आहे, अन्यथा नाही शिकलं किंवा नाही वाचन केलं, आपण जर खरा खोटा इतिहास जर आपल्याला नाही कळला तर आपण चूल आणि मूल आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक यावरतीच महिला राहतील. त्यामुळे जिजाऊ आऊसाहेबांची जी प्रेरणा आहे खरं तर आजपासून घेण्याची गरज आहे आणि ते महिला नक्कीच घेतील, अनुकरण करतील अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद सर.
जय जिजाऊ, जय भीम.
आपण जर पाहतोय की हा सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. छत्रपती शिवाजी स्मारक जो करमाळा चौकामध्ये आहे, तर या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. योगेश दादा बाबाराजे बोबडे यांच्या वतीनं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांना या ठिकाणी हार अर्पण करून या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी सुरू होतोय. प्रतिमाचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे.
आता बारा
होय होय.
छान बोला.
तुम्ही पक्षच माणसं उकरू उकरू करणार आहे खाली घुसून.
आता त्यांना येऊ दे इकडे अजून. सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा जिजाऊ आऊसाहेब सर्व उपस्थित कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांची प्रेरणा खरंच घेण्यासारखी आहे आणि आपण तो इतिहास जर पाहिला तर त्या इतिहासाची पाने चाळली तर त्या इतिहासामध्ये सुद्धा आपल्याला त्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये किंवा इतिहासामध्ये आपल्याला सर्व काही दिसतं. त्याचे वाचन करणं फार महत्त्वाचं आहे.
दीपक.
नाही आपल्याला इकडे दाखवतो. झाले साजना. दोन तीन कमेंट आले बघा चालू मध्ये. बघा की. आम्ही बरोबर माणूस हुडकत असतो.
इतिहासात.
नमस्ते. काय नाही आलो.
या सगळे या. काका या की अजून या सगळे या की या या. अण्णा.
बापू या की गणेश
भाऊ या भाऊ.
दादा या की गणेशराव.
हो जा पुढं.
अक्षय आलता कुठे गेला? अक्षय या की, या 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 की आगे सर.
जिजाऊ वंदना घ्या. वंदना सर, वंदना.
या सगळे उभा राहून थोडं मागे सरका जरा सगळं. आलो तुझा दादा पुढे या.
कुठला का फोटो? नाही, आता हे लाईव्ह चालू आहे माझा. जिजाऊ वंदना घ्या.
आले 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 सगळे. महाडिक.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
या.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय.
सर्वांना घ्या.
स्वराज्याच्या संकल्पिका मासाहेब जिजाऊ यांच्या 428व्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं मासाहेब जिजाऊंना विनम्र अभिवादन करून आज मासाहेब जिजाऊंचा 428वा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा करतोय. 12 जानेवारी 1598ला गुरुवारी सकाळी 6 वाजता लखोजी राजे जाधव आणि म्हाळसा राणी यांच्या पोटी दत्ताजी, राघोजी, बहादूरजी आणि अचलोजी या चार बंधूंच्या पाठीवर मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला. खरं तर त्या काळामध्ये मुली जन्माला येणं, मुलीला जन्म घालणं म्हणजे एक संकट समजलं जायचं, पाप समजलं जायचं. परंतु राजे लखोजी जाधव यांनी जिजाऊंचं एवढं स्वागत केलं की महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना कपडे लत्ते वाटले, जमिनी वाटल्या, हत्तीवरून साखर वाटली. तुळजापूरला लखोजीराव जाधव 6 दिवस हत्तीवरून साखर वाटत होते. पंढरपूरला त्यांनी गोरगरिबांना अन्नदान केलं. एवढंच नाही तर जिजाऊंचं एवढं स्वागत केलं की महाराष्ट्रामध्ये जिजाऊंची लेक जन्माला आल्यानंतर कुणी स्वागत करावं हे लखोजी राजे जाधव यांच्याकडून शिकावं. स्वराज्यावर एवढी संकट आले असताना जिजामाता खचल्या नाहीत. आपला मुलगा स्वराज्यासाठी खर्ची घालावा म्हणून जिजामातांनी स्वतःच्या मुलाची सुद्धा स्वराज्यासाठी पर्वा केली नाही. एक अफजल खान स्वारीचा संकट, एक प्रसंग सांगतो. ज्या वेळेला अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळेला मासाहेब जिजाऊंना शिवाजीराजे म्हणले, मासाहेब जिजाऊ, मासाहेब खान एवढी मोठी फौज घेऊन आलाय, स्वराज्यावर मोठं संकट आलंय, खान कपटे दगाफटका करील, काय करायचं? त्यावेळेस मासाहेब जिजाऊंनी शिवाजी राजांना सांगितलं, राजे तुम्ही जावा, त्याला मारा, मेला तरी चालाल, त्याला तरी मारा, नाहीतर तुम्ही तरी मारा, पण माघारी येऊ नका. असे शिवाजी घडतात. पन्हाळावर शिवाजी महाराजांना सिद्धी जोहरनं संकटात सापडलं त्यावेळेला नेताजी पालकर मोहम्मद कुली खान झाले, मुघलांच्या ताब्यात गेले. परंतु जिजामाताने हातामध्ये तलवार घेतली आणि सर्व मावळ्यांना सांगितलं, आपण जीवाचं बलिदान करायचं, आपण जीवाचं बलिदान केल्याशिवाय आपला महाराष्ट्र राहणार नाही. आणि जिजामाताने हातामध्ये तलवार घेतली आणि सिद्धी जोहरच्या तावडीतून शिवाजी राजांना सिद्धीच्या तावडीतून सोडून शिवाजी राजे यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद नावाचा मावळा बलिदानाला तयार केला आणि बलिदान देऊन शिवाजी राजे त्या पन्हाळ्याच्या संकटातून सुटले नव्हे, स्वराज्यातून सुटले आणि स्वराज्यावर आलेलं संकट टळलं. अशा मासाहेब जिजाऊंनी स्वराज्य घडवलं. 18 पगड जातीच्या मावळ्यांना बरोबर घेऊन जिजाबाईंनी स्वराज्य निर्माण केलं. आणि या महान मातेचा राज्याभिषेकाच्या नंतर 17 जून 1674ला रायगड, आज त्या ठिकाणी पाचाण नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी महान माऊलीचा जिजामातांचा एक अंत झाला किंवा जिजामातांचं निधन झालं. या महान मातेला आपल्या सर्वांच्या वतीनं आणि सर्व टेंभुर्णीकरांच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ.
जिजाऊ वंदना म्हणा की.
कोण म्हणणार आहे जिजाऊ वंदना?
पाठ नाही.
येत नाही कोणाला?
मोबाईलवर घ्या.
मोबाईलवर घ्या की, म्हणा की.
सुरुवातीलाच घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
घ्या आता, घ्या त्याला कोणतं
चालेल, जिजाऊ वंदना.
वंदना काढले
काय करायचं
सर?
जिजाऊ वंदना.
होय सर, इतिहास पाठ आहे, जिजाऊ वंदना.
नाही, काय होतं, अडखळ्यावर चुकीचं नको म्हणायला.
हा. करा, सर्च करा.
नाही नाही, इथं आहे माझ्याकडे.
हात जोडून उभा राहा सगळे.
जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, जिजा माऊली गे तुला वंदनाई. नसे दुःख कोणा, नसे नोन कोणा, मुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाई. जशी पार्वती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तोई, जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, जिजा माऊली गे तुला वंदनाई. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाबाराजे, आज जिजाऊ आऊसाहेबांची जयंती आहे, ते आपल्या टेंभुर्णी शहरामध्ये सालाबादप्रमाणे साजरी केली जाते. काय एक समाजाला किंवा जिजाऊ आऊसाहेब किंवा महिलांना काय संदेश असेल आपल्या माध्यमातून?
सर्वप्रथम मासाहेब जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होतो. आज संपूर्ण जगामध्येच, कारण महाराष्ट्र किंवा देशामध्ये नाही तर जगामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची जयंती साजरी केली जाते. स्वराज्याच्या निर्मितीचं स्वप्न ज्यांच्या अंतःकरणामध्ये पहिल्यांदा उमटलं त्या खऱ्या अर्थानं जिजाऊ माता. आज आपण बघतोय महाराष्ट्र किंवा देश जो घडलाय तो शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वातून घडलेला आहे. परंतु महाराजांना प्रेरणा जी दिली आहे ती जिजाऊंच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं अशी माता आज प्रत्येक घरामध्ये घडणं गरजेचं आहे, जेणेकरून या समाजामध्ये जे दुष्कृत्य घडतायत त्याला कुठंतरी पायबंद बसण्याची शक्यता त्याच्यामधून निर्माण होऊ शकते. कारण महाराजांनी कधीही त्यांच्या स्वराज्यामध्ये कुठल्याही माणसावर किंवा कुठल्याही स्त्रीवर अन्याय होऊन दिला नाही आणि त्याचं खरं श्रेय हे जिजाऊंच्या शिकवणीला जातं. त्यामुळं आज प्रत्येक घरामध्ये तशी जिजाऊ घडली पाहिजे, जेणेकरून भविष्यात शिवबा घडतील आणि तीच खऱ्या अर्थानं जिजाऊंना आदरांजली होऊ शकते. मी पुन्हा एकदा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जर पाहिलं तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांची जयंती टेंभुर्णी शहरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. काय संदेश असेल?
खरं तर आज मा जिजाऊ साहेबांच्या जन्मदिनाच्या सर्वांना मी लाख लाख शुभेच्छा देईन. आज आपल्या महाराष्ट्रासाठी नव्हे तर जगासाठी फार मोठा दिवस आहे की जिजाऊंचा आज जन्मदिवस आहे आणि ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याची संकल्पना घातली आणि ती संकल्पना सातत्यात उतरवायला त्या ठिकाणी त्यांनी मनोमन त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना साथ दिली. आज त्या जिजाऊंचा या ठिकाणी जन्मदिन आहे आणि त्यामुळे फार चांगल्या पद्धतीने साजरा होतोय. जिजाऊ जन्मदिवशी अनेक या ठिकाणी उपक्रम आज होत आहेत. त्या निमित्ताने मी सगळ्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देईन.
बोला.
आज टेंभुर्णी शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये राष्ट्रमाता मा जिजाऊसाहेब यांची जयंती साजरी करतोय. खऱ्या अर्थानं मी टेंभुर्णीकरांना आज जिजाऊ जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर जिजाऊंनी जे स्वराज्यासाठी जे स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न त्यांनी स्वप्न बघून स्वप्न नुसतं न पाहता ते सातत्यात उतरवलं, अशा राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. खऱ्या अर्थानं आज आपल्या राज्यावर देशावर जर बघितलं तर गुलामगिरी प्रचंड प्रमाणात होती आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी त्या ठिकाणी विचार केला की आज आपण स्वराज्याचं स्वप्न बघून ते सातत्यात उतरवायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्याप्रमाणे धडे दिले आणि त्यांनी शिवाजीराजांना अनेक युद्ध नीती त्या ठिकाणी शिकवल्या आणि शत्रूंना कसं लढायचं, शत्रूंबरोबर कशा पद्धतीनं त्यांना प्रहार कसा करता येईल, ह्या अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या ज्ञात त्यांना शिवाजी महाराजांना शिकवल्या आणि त्या सातत्यात उतरवण्याचं काम खऱ्या अर्थानं जिजाऊ साहेबांनी केलं. जिजाऊ साहेबांनी महाभारत असेल, अनेक संतांचे धडे त्यांना दिले आणि प्रत्येक स्त्रीचा आदर करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना शिकवलं. आजही मला असं वाटतं की आपल्या प्रत्येक माता भगिनींनी जिजाऊंचं विचार आपल्या मनामध्ये विचार करून त्यांनी आजच्या पिढीला घडवण्याची गरज आहे आणि आजच्या पिढीनं सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊसाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांचे विचार आत्मसात करून येणाऱ्या पिढीवरती त्या ठिकाणी त्यांनी त्या पुढं ते पाऊल चालावं असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
तर अशा पद्धतीनं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचे जयंती आहे ते टेंभुर्णी शहरामध्ये उत्साहानं संपन्न करण्यात आली.